जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
अखिल भारतीय चौकशी दल समिती व अखिल भारतीय आरोग्य सेवा संघ यांच्या वतीने आयोजित भारतीय संविधान व आरोग्य चर्चासत्र संपन्न. पश्चिम महाराष्ट्रातील क्रांतिकारांच्या सांगली जिल्ह्यामध्ये मिरज हायस्कूल मिरजमध्ये शासकीय मान्यताप्राप्त अखिल भारतीय चौकशी समिती व अखिल भारतीय आरोग्य सेवा दल समिती यांच्या वतीने भारतीय संविधान व आरोग्य याविषयी चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. भारतीय चौकशी दलाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील दरबारे यांच्या कुशल नेतृत्वाखाली राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय अमित भोरे तसेच राष्ट्रीय वकील संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट भकास पिंपरी सर यांच्या संयोजनाखाली सदरचा क्रांतिकारी उपक्रम राबविण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून भारतीय संविधानाचे प्रचारक व प्रसारक माजी बालकल्याण समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरे सर यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये परखड वैचारिक भारतीय संविधान संवाद चर्चा झाली. सदर सत्रामध्ये ॲडव्होकेट पिंपरी सर यांनी मानवी आरोग्य संदर्भात महत्त्वाच्या माहितीबरोबर काळजी आणि संरक्षणाची गरज समजावून सांगितली. दरम्यान दौंडचे पास्टर संतोष झोंबाडे यांची अखिल भारतीय चौकशी दल समितीमध्ये महाराष्ट्र स्टेट जनरल सचिव म्हणून निवड करण्यात आली आणि तसे निवडीचे पत्र व ओळखपत्र प्रमुख पाहुणे तसेच अखिल भारतीय चौकशी दलाचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. त्यावेळी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांनी आपले एक मनोगत व्यक्त केले. त्यानंतर माननीय अमित भोरे व संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील दरबारे यांनी समिती संदर्भात मनोगत व्यक्त केले. या प्रभावी चर्चासत्राची प्रस्तावना राष्ट्रीय व्यवस्थापक माननीय रवी बनसोडे यांनी तर सूत्रसंचालन माननीय संतोष मुळेकर यांनी केले. शेवटी चहापानाने चर्चासत्राची सांगता झाली. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.